नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे जयास तडका कुकिंग चॅनलमध्ये. चला तर मग आज सुरुवात करूया अंड्याच्या भाजी करायला. मी अंडे बॉईल करून घेतले प्रथम. अंडे बॉईल करताना आपण थोडं लिंबू पिळायचं त्यामध्ये, म्हणजे कढई जेणेकरून भांडं काळं पडत नाही. त्यानंतर मी टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, लसूण, अद्रक, मिरची, कढीपत्ता, पांढरे तीळ आणि खोबरे हे साहित्य आपल्या अंदाजानुसार घ्यायचं आहे. आपण इतकं साहित्य घेतले आणि त्यानंतर कढई ठेवली आहे गॅसवर. कढईमध्ये आपण खोबरं भाजून घेऊया प्रथम. खोबरं भाजल्यानंतर त्यामध्ये तीळ देखील टाकायचे आहेत. ही भाजी, अंड्याची भाजी गावाकडे भाकरीबरोबर खाल्ली जाते, खूप छान असते, नक्की करून बघा तुम्ही. त्यानंतर पांढरे तीळ टाकायचे. नेहमी नेहमीच्या पद्धतीमध्ये भाजी खाण्यापेक्षा अंड्याची काहीतरी आगळी वेगळी भाजी नक्की ट्राय करायला हवी. आता खोबरं आणि तीळ भाजल्यानंतर आपण काढून घ्यायचं. त्यामध्ये आता कांदा टाकून परतायचा आहे आपल्याला. कांदा भाजत असताना मी 1 चमचे तेलाचा वापर करणार आहे, जेणेकरून कांदा छान भाजला जातो. कांदा भाजल्यावर त्यामध्ये लसूण टाकायचं आहे आपल्याला. लसूण, अद्रक, टोमॅटो, हिरवी मिरची आणि कोथिंबीर हे सगळं एकत्रितपणे भाजून घ्यायचं आहे. एक वाफ काढून घ्यायची आहे आपल्याला, जेणेकरून त्याचा कच्चा स्वाद निघून जातो, भाजीला छान चव येते. ही अंड्याची भाजी खूप टेस्टी बनते. ही कोरडी चटणी म्हणा अंड्याची तुम्ही, बॉईल अंड्याची. त्यानंतर खोबरं आणि तीळ भाजून घ्यायचं एकत्रितपणे आपल्याला. तुमच्याकडे धने असल्यास धने जरी टाकले तरी काही हरकत नाही. मी धना पावडर वापरणार आहे, त्यामुळे मी धना टाकत नाही याच्यामध्ये. खोबरं आणि तीळ काढल्यानंतर मिक्सरमधून त्यामध्ये आपण हा बाकी ओलं वाटण करूया. हे सगळे काढून घ्यायचं एकत्रितपणे आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून. अगदी फाईन पेस्ट नको, दरदरीच पाहिजे आपल्याला या प्रकारे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवायची आहे. कढईमध्ये मी 2 चमचे तेल वापरणार आहे. आपल्याला तेल थोडं पुन्हा टाकणार आहेत म्हणून आपण कमीच वापरायचं आहे इथे. तेल छान तापलं की आपण त्यामध्ये जिरे, मीठ आणि चवीनुसार हिंग. येथे तुम्ही खड्या मसाल्यांचा देखील वापर करू शकता, पण मी गावाकडच्या पद्धतीमध्ये दाखवते त्यामुळे मी खडे मसाले टाकत नाही. त्यानंतर कढीपत्त्याची पाने, हे छान जिरे आपलं छान परतल्यानंतर आपण वाटलेला मसाला टाकायचा आहे त्यामध्ये. वाटलेला मसाला देखील छान परतून घ्यायचा आहे तेलावरती. बघा, ही भाजी तुम्ही एकदा ट्राय करा, तुम्हाला नेहमीच आवडेल. आपण बॉईल अंड्याची आमटी तर नेहमीच खातो, अंडाकरी खातो, अंडा मसाला खातो, पण ही अंड्याची भाजी खूप टेस्टी बनते, नक्की ट्राय करा मग. आणि तुमची रेसिपी कशी झाली मला कमेंट करून नक्की सांगा. मी यूट्यूबवर नवीन असल्याने मला तुमच्या सपोर्टची गरज आहे, प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता हे वाटण परतल्यानंतर आपण आवडीनुसार कोरडे मसाले टाकायचे. मी 2 चमचे लाल तिखट, 1 चमचा हळद, त्यानंतर 1 चमचा गरम मसाला आणि 1 चमचा धना पावडर, इतकेच मसाले वापरणार आहे, जास्तीचे मसाले वापरणार नाही.
तुम्ही हवे असल्यास कांदा लसूण चटणी देखील वापरू शकता, यामध्ये काळा मसाला देखील वापरू शकतात. हे मसालेसहित वाटण छान परतून घ्यायचं आहे. इथे तेलाचा वापर कमी केल्याने कोरडं दिसत आहे आपल्याला, पण पुन्हा आपल्याला थोडं तेल लागणार आहे, त्यामुळे मी कमीच टाकलं आहे थोडं. आता हा मसाला काढून घेते, कारण की मला स्टीलच्या कढईत भाजी करायची आहे. तुम्ही ज्या कढईत बनवणार असेल त्याच कढईत मसाला केला तरी काही हरकत नाही. आता आपण अंडे पण छान बॉईल झाले, अंडे सोलून घेऊया. बघा, अंडे जेणेकरून गार करूनच सोलायचे. कढईमध्ये मी 1 चमचा तेल वापरणार आहे आणि अंड्याच्या हातानेच असे काप करायचे. आपल्याला प्रॉपर चाकूच्या साहाय्याने काप करायचे नाही, गावाकडे असल्याच पद्धतीने केले जातात. अगदी एका अंड्याचे 4-3 असे भाग करा तुम्ही. हा मसाला छान आता तेलामध्ये पुन्हा परतायचा आहे आणि त्यामध्ये अंडे टाकून फक्त एक वाफ काढून घ्यायची आपल्याला. या पद्धतीमध्ये अंडे केल्यास तुम्ही नक्की 2 पोळ्या जास्ती खाणार. तसेच माझी रेसिपी आवडल्यास मला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सर्वांचे मनापासून धन्यवाद. आता त्यावर आपण कोथिंबीर टाकूया. चला मंडळी, गरमागरम अंड्याची ही कोरडी भाजी भाकरी किंवा चपातीबरोबर खाऊया. रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.